समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
गणपती मंदिराच्या समोर जामवाडीतील राहुल संजय साळुंखे वय बावीस वर्षे यांचा निर्घृण खून करून आरोपी पसार झाले होते. या गुन्ह्याचा छडा लावण्यात सांगली शहर पोलिसांना यश आले असून अवघ्या बारा तासात पाच संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अनिकेत उर्फ मोन्या संजय सलगरे वय एकोणीस, राहणार गवळी गल्ली सांगली. भूषण संजय एडके वय सव्वीस, राहणार गवळी गल्ली सांगली. अभिषेक सतीश भोजने वय वीस, राहणार शामराव नगर अरिहंत कॉलनी सांगली. अक्षय चंद्रकांत सलगरे वय सत्तावीस, राहणार गवळी गल्ली सांगली आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. फिर्यादी तेजस प्रकाश करांडे वय एकवीस, राहणार जाधव प्लॉट जामवाडी सांगली आणि त्याचा मित्र मयत राहुल साळुंखे असे दोघेजण अकरा एप्रिल रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास एका मुलीने भेटायला बोलवले म्हणून गणपती मंदिराच्या समोर रोडवर येऊन त्यांच्याकडील यामाहा मोटरसायकलीवर बसले असताना संशयित आरोपी यांनी मिळून त्यांचे हातात कोयते आणि धारदार हत्यारे घेऊन अचानक फिर्यादी आणि त्याचा मित्र राहुल साळुंखे यांच्यावर हल्ला केला. राहुल याच्या पोटात, डोक्यात, पाठीवर आणि छातीवर वार करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला. तसेच फिर्यादी याच्या डोक्यात कोयत्याने वार करून त्यास गंभीर जखमी केले होते. त्यानंतर मारेकरी तिथून पसार झाले. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाणेस गुन्हा नोंद होताच सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची दोन पथके आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली. पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे आणि गौतम कांबळे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलिसांनी पळून गेलेल्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना अवघ्या बारा तासाचे आत ताब्यात घेतले. ह्या संशयित आरोपींना गुन्ह्याचे तपासकामी अटक केली आहे. विधी संघर्षग्रस्त बालकासही ताब्यात घेतले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांचे मार्गदर्शनाखाली तसेच संजय मोरे पोलीस निरीक्षक सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Powar, police head constable Patil, Machhindra Barde, Sachin Shinde, Vinayak Shinde, police constable Ganesh Kamble, Gautam Kamble, Santosh Galve, Sandeep Kumbhar, Yogesh Satale, Sumit Suryavanshi, Prithvi Koli, captain Gundwade, cyber police Thane यांच्या पथकाने केली आहे. या घटनेतील संशयित आरोपींना माननीय न्यायालयात हजर केले असता त्यांची दिनांक सोळा एप्रिल रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवानंद कुंभार हे करीत आहेत, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.